नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय पाहणार आहोत. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी परदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना संदर्भातील नवीन जी आर. हा जी आर अल्पसंख्याक विकास विभागाने एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केला आहे. महाराष्ट्र शासन अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षण म्हणजेच पदव्युत्तर किंवा पी एच डी स्तरावर शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती देते. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकूण सहासष्ट विद्यार्थ्यांची निवड झाली होती. त्यापैकी काही विद्यार्थ्यांना आधीच निधी मिळाला आहे आणि आता दोन हजार पंचवीस सव्वीससाठी नवीन निधी वितरित केला जाणार आहे. तर निधीची माहिती जाणून घेऊया. या जी आरनुसार विद्यार्थ्यांच्या विमान प्रवास, आरोग्य विमा, निवास भत्ता आणि इतर आकस्मिक आकस्मिक खर्चांसाठी रुपये एक कोटी वीस लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वितरित केला जाणार आहे. तर जबाबदाऱ्या व अटी जाणून घेऊया. तर विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीची मागणी तपासणे, कागदपत्रे पडताळणे आणि मंजूर निधी योग्य कारणासाठी वापरला जातोय याची खातरजमा करणे ही जबाबदारी समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांची राहणार आहे. तसेच हा खर्च वित्तीय नियम आणि अर्थसंकल्पीय तरतुदींच्या मर्यादेतच मर्यादेत राहूनच केला जाईल. तर निधीचा उद्देश काय आहे? तर ही योजना खास अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी आहे जे परदेशात शिक्षण घेत आहेत. हा निधी त्यांना त्यांच्या शिक्षणाचा भार हलका करण्यासाठी दिला जातो. ही योजना परदेशात पदव्युत्तर आणि पी एच डी शिक्षणासाठी सहाय्यक अनुदान योजना अंतर्गत आहे. तर मित्रांनो, ही होती माहिती एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या अल्पसंख्याक विकास विभागाच्या नव्या जी आरबद्दल. हा निर्णय अनेक विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची नवी संधी घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, अशाच शासन निर्णयांच्या माहितीकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.